नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. साक्री बस स्थानकाचे नव्याने विस्तारीकरण होत असल्याने प्रवाशांची मोठी हेळसांड होताना दिसत आहे. कारण बस अन्य ठिकाणी येत असल्याने काही प्रवासी एस टी बसकडे जात नसून सध्या खाजगी वाहनांकडे धाव घेताना दिसत आहे. यामुळे बस स्थानकास आर्थिक फटका बसेल हे मात्र नक्की. साक्री बस स्थानकात रोज हजारो प्रवाशांची वर्दळ पाहायला मिळत असते. या बस स्थानकात हजारो बस देखील येत असतात. त्यामुळे ग्रामीण भागासह मोठमोठ्या शहरांमध्ये जाण्यासाठी प्रवाशांना सोयीस्कर ठरत असते. मात्र सध्या या बस स्थानकाचे विस्तारीकरण तथा दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आल्यामुळे सध्या बस थांबण्याचे ठिकाण अन्य ठिकाणी करण्यात आले आहे. त्यामुळे माहीत नसलेल्या प्रवाशांना बस कुठे लागते याचा थांगपत्ता नसल्या कारणाने प्रवाशांची मोठी धावपळ म्हणजेच हेळसांड होताना दिसत आहे. बस स्थानकाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून कुठलीच उपाययोजना अथवा फलक लावला नसल्या कारणाने प्रवाशांची ही धावपळ उडताना दिसत आहे. त्यामुळे काही प्रवासी बसकडे न जाता खाजगी वाहनाकडे जाण्याचं पसंत करत आहे. अन्य ठिकाणी करण्यात आलेल्या बस स्थानकाच्या जागेवर घाणीचं साम्राज्य आणि धुळीचे लोट उडत असल्याने काही प्रवाशांना देखील मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. मात्र या समस्येमुळे देखील प्रवासी खाजगी वाहनावरून प्रवास करण्यास पसंती देत आहे. विशेष बाब म्हणजे या प्रवाशांची खाजगी वाहनातून होत असलेल्या प्रवासामुळे एस टी बस स्थानकाला चांगलाच आर्थिक फटका बसू शकतो हे तितकेच खरे. त्यामुळे बस स्थानकात अन्य ठिकाणी बस उभे करण्याचे नियोजन करण्यात आल्याचे फलक लावून प्रवाशांना निदर्शनास आणून देणे अशी मागणी सध्या प्रवासी वर्गातून केली जात आहे. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. कापसाला अजूनही म्हणावा तसा भाव मिळत नसल्याने कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. पांढऱ्या सोन्याला चकाकी येऊन भाव वाढतील या अपेक्षेने अजूनही शेतकऱ्यांनी कापसाची साठवणूक करून ठेवली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी राजा विविध संकटामुळे मेताकुटीस आलाय, तरी शासनाला आज पावेतो शेतकऱ्यांची किणव येत नाही. आज पावेतो कित्येक सरकार बदलले, मात्र कुठल्या सरकारला शेतकऱ्यांची जाणीव येत नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडतोय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना या त्या कारणांवर आश्वासने दिली असतात, मात्र ही आश्वासने हवेत केव्हा विरतात याचा थांगपत्ता शेतकऱ्यांना लागत नाही.
सध्या नशिबावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड केली होती. या कापूस पिकाला लागवड करण्यासाठी अमाप खर्च देखील आला होता. विशेष बाब म्हणजे काही शेतकऱ्यांनी बँका, व्यापारी आदींकडून व्याजाचे पैसे उचलले आहेत. मात्र यंदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरात उत्पादनापेक्षा खर्चच जास्त निघत असल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात सापडलाय. त्यामुळे शासनाने कापूस पिकाला चांगल्या पद्धतीने हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहे. तसेच पांढऱ्या सोन्याला चकाकी येऊन भाव वाढतील या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कापसाची साठवणूक करून ठेवली आहे. याला Dhule तालुक्यातील वरखेडी, कुंडाणे, न्याहळोद ही गावे देखील अपवाद नाही. ज्ञानेश्वर पाटील, वरखेडी, कुंडाणे प्रतिनिधी. Dhule जिल्ह्यातील दहा प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी राज्य शासनाकडून नव्या रुग्णवाहिका उपलब्ध झाल्या आहेत. सध्या या रुग्णवाहिका Dhule जिल्हा परिषदेच्या आवारात उभ्या असून रुग्णसेवेत दाखल होण्यासाठी त्यांच्या लोकार्पणाची प्रतीक्षा आहे. अतिदक्ष रुग्णांना तातडीने उपचारार्थ हलवण्यासाठी गरोदर महिलांना प्रसूतीसमयी होणाऱ्या वेदनांच्या काळात आरोग्य सेवेपर्यंत पोहोचवण्यासह नियमितपणे रुग्णांची ने आण करण्यासाठी रुग्णवाहिकेची गरज भासते. तसेच लसींची वाहतूक करणे, राष्ट्रीय पातळीवरील कार्यक्रम प्रणाली राबवताना आशा आदी परिचारिका आणि आरोग्य सेवक यांना भेट देण्यासाठी रुग्णवाहिकांचा उपयोग केला जातो. सध्या जिल्ह्यातील प्राथमिक केंद्रांमध्ये उपलब्ध असलेल्या बऱ्याच रुग्णवाहिका जुन्या झाल्याने खिळखिळ्या झाल्या आहेत. काही ठिकाणी रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने रुग्णांना उपचारार्थ हलविणे किंवा गरोदर महिलांना आरोग्य केंद्रापर्यंत आणण्यासाठी सुविधा नाही. यामुळे रुग्णवाहिकांची गरज आहे. राज्य शासनाने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत तीनशे पन्नास रुग्णवाहिका खरेदी केल्या आहेत. यापैकी अकरा रुग्णवाहिका Dhule जिल्ह्यासाठी उपलब्ध झाल्या आहेत. या उपलब्ध झालेल्या रुग्णवाहिकांपैकी एक जिल्हा रुग्णालयासाठी देण्यात आली असून उर्वरित दहा रुग्णवाहिका जिल्हा परिषदेअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सध्या मागील आठ दिवसांपासून या रुग्णवाहिका Dhule जिल्हा परिषदेच्या आवारात उभ्या असून रुग्णसेवेत दाखल होण्यासाठी त्यांच्या लोकार्पणाची प्रतीक्षा आहे. Dhule शहरातील समर्थ गाडगे या विद्यार्थ्याची महाराष्ट्राच्या अंडर अकरा क्रिकेट संघात स्पिनर बॉलर म्हणून निवड झाल्याने त्याचा आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी भूमी अभिलेख कार्यालयात भव्य सत्कार करण्यात आला. समर्थ गाडगे हा Dhule येथील एस व्ही के एम शाळेतील इयत्ता अकरावीचा विद्यार्थी आहे. भूमी अभिलेख कार्यालयात झालेल्या सत्कार सोहळ्यात जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय अधिकारी स्वाती लोंढे, भूमी अभिलेख उपअधीक्षक भूषण गाडगे, प्रमुख लिपिक सुनील नागरे, मुख्यालय सहाय्यक राकेश जाधव, अंकुश चौधरी, सुरेखा पाटील, दीपक साळुंके, भट्टेश्वर वानखेडे, राहुल बागुल, सचिन पवार, ललेश पाटील, रावसाहेब बडगुजर, रवींद्र नंदन, रत्नमाला साळुंके, निकिता पाटील, धर्मेंद्र खंबायत, प्रज्वल साळवे, मिलिंद चौधरी, ज्ञानू पाटील आदी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, आमचा मुलगा समर्थ गाडगे त्याची अंडर नाईन्टीन क्रिकेटमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अ, नियुक्ती झालेली आहे. तरी आमच्या भूमी अभिलेख खात्यामध्ये आज आज रोजी माननीय अ, स्वाती मॅडम आणि इतर सर्व कर्मचारी यांनी शुभेच्छा दिली. तरी तो म्हणजे पूर्वीपासूनच त्याला क्रिकेटचा अ, सराव लहानपणापासूनच करत होता. वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. अ, कोच यांनी देवा मोरे सर आणि इतर सर्व अ, शाळेतील अ, शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. सर्वांच्या सहकार्याने तो आजपर्यंत इथपर्यंत पोहोचला आहे. तरी भूमी अभिलेख विभागाने आमच्या सर्वांच्यातर्फे त्यांना आज त्याचं आज अ, भविष्यात पुढे उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. धन्यवाद.
विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर संशोधन वृत्ती असते व विज्ञान प्रदर्शन हे त्यांच्यातील संशोधन वृत्तीला वाव द्यायला उपयुक्त ठरत असते. शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव दिल्याने त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होतो, असे प्रतिपादन विधान परिषदेचे शिक्षक माजी आमदार सुधीर तांबे यांनी केले. शिक्षण विभाग, पंचायत समिती साक्री तालुका मुख्याध्यापक संघ व तालुका साक्री विज्ञान संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने अक्कलपाडा येथील गौरव मधुकर गांगुर्डे विद्यालयात भरलेल्या पंचेचाळीसव्या साक्री तालुका विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन विधान परिषदेचे माजी आमदार सुधीर तांबे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती संग्राम पाटील, माजी स्थायी सभापती सुनील बैसाणे, सुरेंद्रदादा मराठे, गट शिक्षणाधिकारी राजेंद्र पगारे, मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष आर व्ही पाटील, विज्ञान संघाचे जिल्हाध्यक्ष पी झेड कुवर, कार्याध्यक्ष संजय पवार, मुख्याध्यापक संघाचे जिल्हा सचिव उदय तोरवणे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विलास देसले, सुहास सोनवणे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे स्नेही शिवसेनेचे प्रमुख माननीय डॉक्टर गावित साहेब, मंजुळाताई गावित या अधिवेशनाला आहेत, परंतु त्यांचा खऱ्या अर्थाने आपणच त्यांच्या पाठीशी भक्कमपणे आहात आणि म्हणून ताई त्या ठिकाणी आमदार त्या ठिकाणी होत आहेत, दुसऱ्यांदा झाल्या आहेत. आपल्या घेतली मी त्याबद्दल आपलंही अभिनंदन करतो. आपण आल्यानंतर ए पी जे अब्दुल कलाम साहेब आणि सरस्वती या दोन प्रतिमेला या ठिकाणी माता सरस्वती आणि ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांना अभिवादन केलं. खरं तर आपण पाहतो मित्रांनो, मी काय थोडक्यात हे मला सांगायचं की जे एक विकसित भारताचं स्वप्न आपण पाहतो, त्याला जर आपल्याला विकसित व्हायचं असेल म्हणजे डेव्हलप नेशन, आता मुलं तर बरेचसे गेलेले आहेत तिथून, पण जे काही आहेत थोडे ऐकतायत, तर एक छोटीशी गोष्ट सांगतो. ए पी जे अब्दुल कलाम साहेबांना लहान मुलं फार आवडायचे आणि मग एकदा एक ठिकाणी भाषण दिल्यानंतर एक छोटी मुलगी त्यांच्याजवळ आली त्यांची स्वाक्षरी घ्यायला. स्वाक्षरी घेतल्यानंतर त्यांनी विचारलं त्या मुलीला जवळ घेऊन की बाळा तुझं स्वप्न काय आहे, what is your dream? ती मुलगी म्हणाली की मला एका विकसित भारताचं स्वप्न, मला विकसित भारताचं नागरिक व्हायचं आहे, म्हणजे माझा देश हा विकसित झाला पाहिजे, डेव्हलप नेशन झालं पाहिजे, हे तिने सांगितलं. खरं तर आपल्याला किती जणांना याच्याबद्दल वैषम्य वाटतं की इतक्या वर्षानंतर सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून, एवढं प्रचंड बुद्धिमत्ता आपल्या देशामध्ये. मित्रांनो, आज जर तुम्ही जगामध्ये पाहिलं तर सत्या नडेला असेल किंवा खूप मोठे मोठे सुंदर पिचाई आहेत, म्हणजे जगातले जे महाकाय कंपन्या आहेत त्यापैकी सात पेक्षा जास्त जवळजवळ आता दहा कंपन्यांचे सी ई ओ म्हणजे संपूर्ण ह्या अमेरिकन कंपन्या आहेत, परदेशातल्या मोठ्या मोठ्या विकसित राष्ट्रातल्या कंपन्या आहेत. त्याचं नेतृत्व कोण करतंय? प्रशासकीय नेतृत्व हे भारतीय माणसं करतात. कुठल्याही क्षेत्रामध्ये पहा, मी आता खूप सविस्तर बोलत नाही आहे, जर तुम्ही कॅनडात गेला तर तिथे जवळजवळ चार ते पाच भारतीय माणसं त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये आहेत. एवढं आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आता ट्रम्प साहेब घेतील चार्ज, त्यांनी जे काही त्यांचे पदाधिकारी निवडलेले आहेत त्यामध्ये अनेक जे काही त्यांना तिथे पद्धत आहे त्यामध्ये अध्यक्षांच्या सल्लागारांमध्ये खूप भारतीय आहेत.
आला उरात काही स्वप्न, पुन्हा नव्याने नवीन व्हावे नवे नवेसे गाणे, नवीन हेतू नवीन ध्येय नवीन उमेद नवीन आशा, कठीण आहे प्रास्ताविकातून सारे सांगू पाहणे. आज शिक शिक्षण विभाग पंचायत समिती साक साक्री साक्री तालुका मुख्याध्यापक संघ तसेच साक्री तालुका विज्ञान व गणित अध्यापक संघ, सातपुडा एज्युकेशन संस्था धडगाव संचलित गौरव मधुकर गांगुर्डे माध्यमिक विद्यालय अक्कलपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने पंचेचाळीसावे साक्री तालुका विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन दोन हजार चोवीस व पंचवीस या आमच्या महाविद्यालयात भरवणा भरवण्यात आलेलं आहे. तरी मी पाहुण्यांना सांगू इच्छिते की साहेब, हे दरवर्षी नियोजित असतं. एक वर्ष अगोदरच शाळेला सांगितलं जातं की बुवा पुढच्या वर्षी तुमच्याकडे विज्ञान प्रदर्शन होणार आहे, पण आम्हाला त्या जी शाळा होती त्यांनी निवडलेली ते काही अपरिहार्य कारणामुळे ते घेऊ शकले नाही आणि विज्ञान संघाने आणि माननीय गट शिक्षण अधिकारी साहेबांनी आम्हाला अचानक ही जबाबदारी सोपवली आणि आम्ही अवघ्या आठ दिवसात ही तयारी करून या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तरी काही कमतरता राहिल्या तर त्याविषयी मी अगोदरच माफी मागून घेते.
Dhule तालुक्यातील प्रतिपाडा नांद्रे येथील जिल्हा परिषद मराठी शाळा येथे आरोग्य विभागामार्फत सिकल सेल मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला उत्तम प्रतिसाद लाभला. सिकल सेल रोग हा अनुवंशिक रक्तरोग आहे, जो प्रभावित रुग्णांच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करतो. भारतातील आदिवासी लोकसंख्येमध्ये अधिक सामान्य आहे. यामुळे केवळ अशक्तपणाच नाही तर वेदनांचे संकट, वाढ कमी होणे आणि फुफ्फुसे, हृदय, मूत्रपिंड, डोळे आणि मेंदू यांसारख्या अनेक अवयवांवर हा रोग परिणाम करतो. सिकल सेल रोग हा एक असा आजार आहे जो समाजातील आदिवासी भागांवर लक्षणीय परिणाम करतो. त्यामुळे या सिकल सेल आजारावर प्रतिबंध घालण्यासाठी शासन व आरोग्य विभागामार्फत जिल्ह्यासह तालुक्यातील आरोग्य विभागांना सिकल सेल मोहीम राबवण्याचे आदेश देण्यात आले. या पार्श्वभूमीवर Dhule तालुक्यातील प्रतिपाडा नांद्रे येथील जिल्हा परिषद मराठी शाळा येथे सिकल सेल मोहीम आरोग्य विभागामार्फत राबवण्यात आली. या मोहिमेत गावातील आदिवासी समाजातील महिला भगिनींनी सहभाग घेऊन आपल्या मुलांची आरोग्य तपासणी करून घेतली.
आज आपण या ठिकाणी सिकल सेल मोहीम अंतर्गत आपण प्रतिपाडा नांद्रे या जिल्हा परिषद शाळेवरती सिकल सेल कार्यक्रम आपण घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर आज तुम्हाला मी सिकल सेल कार्यक्रमाबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. सिकल सेल म्हणजे काय? तर सिकल सेल नावाचा जो काही आजार असतो हा शक्यतोवर करून हा डोंगराळ भागातील व्यक्तींना हा जास्त प्रमाणात आजार होतो. तर याच्यामध्ये आपण काय करतो, सिकल सेल नावाच्या आजारामध्ये आपण रक्ताची तपासणी करून घेतो आणि रक्ताची तपासणी केल्यानंतर आपण या ठिकाणी सोलॅबिलिटी टेस्ट केल्यानंतर त्याच्यात जर पॉझिटिव्ह आलं तर तो सदर रक्त नमुना आपण पुढील तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटल Dhule येथे या ठिकाणी पाठवत असतो. त्याच्यामध्ये जर आजाराचं निदान झालं तर त्या ठिकाणी दोन प्रकारचे रुग्ण आपल्याला आढळतात, एक कॅरियर आणि एक सफर. मग त्यानुसार आपण त्या रुग्णाला आयुष्यभर ट्रीटमेंट देत असतो. तर सिकल सेल नावाच्या आजाराची तपासणी आपण प्रत्येकाने आपलं रक्त तपासून या ठिकाणी करावी असे मी सर्वांना आग्रह करतोय आणि प्रत्येकाने आपल्या रक्ताची तपासणी करून घ्यायची. याच्यामध्ये वयोगट एक ते चाळीसचा असतो आणि एक ते चाळीसच्या वयोगटातील सर्व व्यक्तींचा आपण सिकल सेल तपासणी करीत असतो.
तुमची ओळख सांगा.
मी गोपाल ओझरकर, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबा या ठिकाणून आलेलो आहे आणि तुम्हाला आता सिकल सेल बद्दल मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे, ती तुम्हाला सर्वांना समजली असेलच. तिचा फायदा आपण पण घ्यायचा आणि इतर लोकांना पण सांगायचं.
आणि उपकेंद्र नांद्रे अंतर्गत प्रतिपाडा जिल्हा परिषद मराठी मुलां मुला मुलींची शाळा या ठिकाणी आपण आलेलो आहे. आणि सदर गाव हे उपकेंद्र नांद्रे अंतर्गत येतं. प्राथमिक आरोग्य केंद्र हे कुसुंबा आहे आणि या ठिकाणी आपण हा सिकल सेलचा कार्यक्रम राबवलेला आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्वांनी आपल्या रक्ताची तपासणी करून लाभ घ्यावा आणि त्याच्यामध्ये जर काही रुग्णांचं निदान झालं तर त्यांना उपचार हा आयुष्यभर देण्यात येत असतो, याची नोंद सर्वांनी घ्यावी.
नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार झाला. यावेळी Dhule जिल्ह्याचे नेते आमदार जयकुमार रावल यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. त्याचा Dhule तालुक्यातील नेर येथील माजी सरपंच व भाजपाचे खंबीर नेतृत्व शंकरराव खलाणे यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी व एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. शिंदखेडा मतदारसंघाचे सर्वेसर्वा जयकुमार रावल हे यंदा झालेल्या विधानसभा निवडणुकीत पाचव्यांदा आमदारपदी निवडून आल्याने शिंदखेडा मतदारसंघात एक अभिमानास्पद झेंडा त्यांनी उभा केलाय. त्यांच्या या निवडीची पार्श्वभूमी लक्षात घेत नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना कॅबिनेट पदाची संधी मिळाली. या पार्श्वभूमीवर Dhule व शिंदखेडा मतदारसंघात भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांतर्फे मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. याचाच भाग म्हणून Dhule तालुक्यातील नेर येथेही भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी सरपंच शंकरराव खलाणे, उमेश जयस्वाल, संजय कपूर, वसंत सोनवणे, वसंत देशमुख, नेर ग्रामपंचायत सदस्य दीपक मोरे, स्वानंदजी जोशी, साहेबराव अण्णा, आर डी माळी, रवी वाघ, वसंत बोरसे आदींतर्फे फटाक्यांची आतिषबाजी करत मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दीपक मोरे, नेर प्रतिनिधी.
Dhule जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते, शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून पाच वेळेस निवडून आलेले एक आक्रमक आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय जयकुमारजी रावल आमदार यांची काल झालेल्या महाराष्ट्र सरकारच्या कॅबिनेट मंत्रिपदावर नियुक्ती झाली. त्यामुळे Dhule जिल्ह्यामध्ये जल्लोष होत आहे. त्याच अनुषंगाने आज आपल्या या नेर गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने, नेर ग्रामस्थांच्या वतीने जल्लोष व्यक्त करून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या हातून या Dhule जिल्ह्याची चांगली सेवा होईल, आपल्या नेर गावासाठी आणि या परिसरासाठी काय करता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असं कालच जयकुमार भाऊंशी दूरध्वनीवरून संपर्क करून त्यांना मी शुभेच्छा दिल्या.
भर दिवसा अपहरण करून मस्साजोग गावाचे लोकप्रिय सरपंच व मराठा समाजाचे कार्यकर्ते स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा देऊन मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी सकल मराठा समाज व छावा मराठा संघटनेने जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देऊन केली आहे.
निवेदनात म्हटले आहे की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच व मराठा समाजाचे कार्यकर्ते संतोष देशमुख यांचे भरदिवसा अपहरण करून नियोजित कट रचून निर्घृण हत्या करण्यात आली. आरोपींनी निरपराध सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली. ज्या आरोपींनी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली त्या आरोपींना स्थानिक राजकीय नेत्यांचे अभय असल्याने अशा जातीवादी राजकीय नेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच संबंधित आरोपींची तसेच अभय देणाऱ्या राजकीय नेत्यांचे मोबाईल लोकेशन सी आरकडून योग्य ती चौकशी करून कारवाई व्हावी व आरोपींना कठोर शिक्षा देऊन मराठा समाजाला न्याय देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळी सुधाकर बेंद्रे, भोलाभाऊ वाघ, भानुदास बगदे, राजेंद्र काळे, संदीप पाटोळे, विनोद जगताप, वामन तात्या मोहिते, गोविंद वाघ, किशोर वाघ, हेमंत भडक, संदीप सूर्यवंशी, कैलास वाघारे, महेश गायकवाड, सुनील ठाणगे, आबासाहेब कदम, रिपक रवंदळ आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.